शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाकडून नूतन अधीक्षकांचा स्वागत सत्कार. शिक्षकांचे वेतन दरमहा एक तारखेला होणार. नूतन अधीक्षक सुनील दुधगावकर. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ यांच्याकडून वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूरचे नूतन अधीक्षक सुनील दुधगावकर यांचा स्वागत सत्कार करताना जिल्ह्यातील शिक्षकांचे वेतन दरमहा एक तारखेला करण्याचा निश्चितच प्रयत्न करणार असल्याची ग्वाही शिक्षक महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना अधीक्षकाकडून देण्यात आले. सुनील दुधगावकर, सहाय्यक लेखापाल, भविष्य निर्वाह निधी व वेतन पथक प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे वेतन पथक प्राथमिकचे अधीक्षक पदाचा पदभार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण उपसंचालक सुनंदा वाखारे यांनी दिलेला आहे. अधीक्षक पदाचा पदभार घेतल्यानंतर शिक्षक महासंघाकडून सुनील दुधगावकर यांचा वरिष्ठ लिपिक सोनल केत यांच्या प्रमुख उपस्थितीत शाल, बुके, मानाचा फेटा बांधून स्वागत सत्कार करण्यात आला. जिल्ह्यातील कोणत्याही खाजगी प्राथमिक शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न वेतन पथक कार्यालयाकडे राहणार नसल्याचे आश्वासन नूतन अधीक्षक दुधगावकर यांनी शिक्षक महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लाप्पा फुलारी, राज्य संघटनमंत्री कृष्णा हिरेमठ, राज्य उपाध्यक्षा राजश्री तडकासे, जिल्हा उपाध्यक्ष रमेश बेडगे, कार्याध्यक्ष राजूदास पवार, खजिनदार महादेव होमकर, शहर सचिव सुरेश पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra.